मित्रांनो, हे अशा प्रकारे शेळीपालन इथं चालतं. हे बोरीची झाडं आहेत. आपण इथं रानामध्ये आलो इथं खरेदी करण्यासाठी आणि इथून आता आपल्याला शेळ्या घेऊन एक जाग्यावर आपला जो दलाल असतो त्याच्या जाग्यावर आपल्याला नेऊन ठेवायच्या असतात. मित्रांनो, हे पहा, आपली माणसं आलेली आहेत. आता घरी करडं राहिलेली होते, ती करडं घेऊन आलेली आहेत. ही पाठीमागे गाडी, हे शेळे चारणारी माणसं आहेत. अशा प्रकारे इथं शेळीपालन होत असतं एकदम साधारण पद्धतीने, पण क्वांटिटीमध्ये जास्त शेळीपालन राहतं. मित्रांनो, इथं शेळ्या मोजताच येणार नाहीत. या दोन जणांच्या शेळ्या आहेत मित्रांनो, 250 ते 300 शेळ्या आहेत ह्या. याच्यातून आपल्याला ज्या पसंत पडतील त्याच शेळ्या घ्यायच्या. कधी पण आपल्याला जी योग्य वाटेल ती शेळी घ्यायची. आपल्याला जर वाटलं ही नको आहे आपल्याला, तर तशी काय त्यांची बळजबरी नसती. त्यांच्याकडे तेवढे तेवढे विक्रीसाठी शेळ्या असतात. अशा अशा पद्धतीने ती शेळी विक्री आणि शेळी पालन करतात. त्यांच्याकडे बोरीचं प्रमाण सर्वात जास्त प्रमाण असतं. मित्रांनो, हे पहा, हे सगळे झाडं बोरीची आहेत आणि बोरीची झाडं आणि हे माळरान एरिया आहे सगळा. आपल्याकडे डोंगर एरिया म्हणतो तर अशा पद्धतीचा ह्या माळरान एरिया आहे. इथं फक्त डोंगर आणि बोरीची झाडं, दुसरी झाडंच दिसणार नाही ना. आपल्याकडे ही कुई बाबळ एक आहे, ही कुई बाबळ. हे दोघच जण मित्रांनो, ह्या 300 350 शेळ्या आहेत, हे दोघच जण चारतात, त्यांच्या संग कुणी नसतं. तर अशा प्रकारे मित्रांनो, आपली गाडी भरून झालेली आहे. आता आपण आता हे आपल्या दलालाच्या घरी खाली करणार आहोत. इथून नंतर आपल्याला मोठी गाडी भरायची. हे आपण छोट्या गाडीत, लोकल गाडीमध्ये माल भरलेला आहे. अशा प्रकारचा हा माल आपला असतो आणि हा एकत्र करून नंतर आपण मोठी गाडी भरतो. तर मित्रांनो, आजच्या दिवसापुरतं एवढंच चॅनलला पाठवतो. नवीन असाल तर सबस्क्रायबर व्हा, शेअर करा आणि शेळीपालन या यूट्यूब चॅनलचे सदस्य व्हा. नमस्कार मित्रांनो, शेळीपालन या यूट्यूब चॅनलवर दादा भाऊ मधने तुमचं स्वागत करीत आहे. मित्रांनो, गुजरातमध्ये आलेलो आहे काठेवाडी शेळी घेण्यासाठी. आता काठेवाडी शेळीची खरेदी झालेली आहे. आता आम्ही गोळा करतोय माल. हे पहा मित्रांनो, आता हा माल गोळा केलेला आहे आपण. लोकल गाडीने ना असा आपल्याला घ्यावा लागतो आणि एका जागेवर खाली करून नंतर या अशाच गाडीमध्ये दुसऱ्या गाडीमध्ये तो शिफ्ट करून आपल्या गावाकडे आणावा लागतो. मित्रांनो, 4 दिवस झाले आपले इथं खरेदी करायला येत असताना. या 4 दिवसात आपण आहे ना 28 शेळ्या घेतलेल्या आहेत. बाकी काय नाही, आता निघालेलोच आहेत घरी यायला. मित्रांनो, हे अशा प्रकारे शेळीपालन इथं चालतं. हे बोरीची झाडं आहेत. आपण इथं रानामध्ये आलो इथं खरेदी करण्यासाठी आणि इथून आता आपल्याला शेळ्या घेऊन एक जाग्यावर आपला जो दलाल असतो त्याच्या जाग्यावर आपल्याला नेऊन ठेवायच्या असतात.
मित्रांनो, हे पहा, आपली माणसं आलेली आहेत. आता घरी करडं राहिलेली होते, ती करडं घेऊन आलेली आहेत. ही पाठीमागे गाडी, हे शेळे चारणारी माणसं आहेत. अशा प्रकारे इथं शेळीपालन होत असतं एकदम साधारण पद्धतीने, पण क्वांटिटीमध्ये जास्त शेळीपालन राहतं मित्रांनो. इथं शेळ्या मोजताच येणार नाहीत. या दोन जणांच्या शेळ्या आहेत मित्रांनो, 250 ते 300 शेळ्या आहेत ह्या. याच्यातून आपल्याला ज्या पसंत पडतील त्याच शेळ्या घ्यायच्या. कधी पण आपल्याला जी योग्य वाटेल ती शेळी घ्यायची. आपल्याला जर वाटलं ही नको आहे आपल्याला, तर तशी काय त्यांची बळजबरी नसती. त्यांच्याकडे तेवढे तेवढे विक्रीसाठी शेळ्या असतात. अशा अशा पद्धतीने ती शेळी विक्री आणि शेळी पालन करतात. त्यांच्याकडे बोरीचं प्रमाण सर्वात जास्त प्रमाण असतं मित्रांनो. हे पहा, हे सगळे झाडं बोरीची आहेत आणि बोरीची झाडं आणि हे माळरान एरिया आहे सगळा. आपल्याकडे डोंगर एरिया म्हणतो तर अशा पद्धतीचा ह्या माळरान एरिया आहे. इथं फक्त डोंगर आणि बोरीची झाडं, दुसरी झाडच दिसणार नाही ना आपल्याकडे. ही कुई बाबळ एक आहे, ही कुई बाबळ. हे दोघच जण मित्रांनो, ह्या 300 350 शेळ्या आहेत, हे दोघच जण चारतात, त्यांच्या संग कुणी नसतं. तर अशा प्रकारे मित्रांनो, आपली गाडी भरून झालेली आहे. आता आपण आता हे आपल्या दलालाच्या घरी खाली करणार आहोत. इथून नंतर आपल्याला मोठी गाडी भरायची. हे आपण छोट्या गाडीत, लोकल गाडीमध्ये माल भरलेला आहे. अशा प्रकारचा हा माल आपला असतो आणि हा एकत्र करून नंतर आपण मोठी गाडी भरतो. तर मित्रांनो, आजच्या दिवसापुरतं एवढंच चॅनलला पाठवतो. नवीन असाल तर सबस्क्रायबर व्हा, शेअर करा आणि शेळीपालन या यूट्यूब चॅनलचे सदस्य व्हा.